Satara शहराजवळ असणाऱ्या कुरणेश्वर मंदिर येथे मधमाशांच्या हल्ल्यात 2 जण जखमी. यातील उपचारादरम्यान एका वृद्धाचा मृत्यू. खटाव तालुक्यातील खटाव येथे डोक्यात दगड घालून खून करणाऱ्या आरोपीला 12 तासात पोलिसांनी केली अटक. धोम बलकवडी कालव्यातून खंडाळा तालुक्यात पिण्यासाठी पाणी सोडल्याने 20 गावातील ग्रामस्थांना दिलासा. ग्रामस्थांनी प्रशासनाचे मानले आभार. दिल्ली येथील मैदानी स्पर्धेसाठी फलटण येथील खेळाडू राजवीर कचरे याची झाली निवड. राजवीर स्पर्धेसाठी झाला रवाना. वाई तहसील कार्यालयातील निवडणूक कक्षात निवडणूक खर्च निरीक्षक कुमार उदय यांनी दिली भेट. Satara लोकसभा मतदारसंघात मतदानाचा टक्का वाढवणार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली माहिती. Satara लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ नागठाणे आणि वर्णे जिल्हा परिषद गटाचा एकत्रित कार्यकर्ता संवाद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. या कार्यकर्त्या मेळाव्यात Satara लोकसभेचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, कराड उत्तरचे नेते मनोज घोरपडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यकर्त्या संवाद मेळाव्यात श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना मताधिक्याने निवडून फलटण विधानसभा मतदारसंघात मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी फलटण तालुक्यातील शिंदेवाडी येथील शुभविवाह समारंभात वधूवरासह वऱ्हाडी मंडळींनी मतदारांना मतदान करण्याचा अनोखा दिला संदेश. कराड तालुक्यातील बेलवडी गावाच्या हद्दीत पुलाचे बांधकाम सुरू असताना चोरट्यांनी 2,30,000 रुपये साहित्य केले लंपास. खासदार शरद पवारांचा पक्ष 3.5 जिल्ह्यापुरताच मर्यादित, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची टीका. Satara लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे 7 मे रोजीचे मतदान झाल्यानंतर पोलीस आयुक्तालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा पत्रकार परिषदेत बोलत असताना दिला. मुंबई बाजार समितीच्या शौचालय घोटाळ्यात होत असलेल्या आरोपावर हा निर्णय घेणार असल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारत निवडणूक आयोगाने मतदारांसाठी उपयुक्त उपक्रम राबवले आहेत. Satara लोकसभा मतदारसंघात 85 वर्षापेक्षा जास्त वय व 40%हून अधिक दिव्यांग नागरिकांसाठी घरातून मतदान करण्याचा होम वोटिंग पर्याय निवडलेल्या 1100 मतदारांचे दिनांक 26 एप्रिलपासून मतदान झाले सुरू. Satara जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली होम वोटिंगसाठी पथके स्थापन करण्यात आली आहेत. श्री ज्योतिबा यात्रेवरून आलेल्या निनामच्या सासनकाठीचे कराड तालुक्यातील उंब्रज येथे करण्यात आले जोरदार स्वागत. कोरेगावातील पाणी समस्येवर मार्ग काढण्यासाठी नगरपंचायतीचा पुढाकार, लवकरच टंचाई संपुष्टात येणार, उपनगराध्यक्ष सुनील बर्गे यांनी दिली माहिती. धोम धरणातील कमी पाणीसाठ्याचा शेती व पर्यटनालाही फटका. धरणात पाणी कमी असल्याने धरणातील बोट क्लब कधीही बंद पडण्याची शक्यता. सलग सुट्ट्यांमुळे महाबळेश्वरबरोबरच धोम धरणावर फिरायला येणाऱ्या पर्यटकांनी धोम धरणाकडे पाठ फिरवली आहे. Satara तालुक्यातील अतीत येथे राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. Satara स्थानिक गुन्हे शाखेने गेंडामाळ आकाशवाणी या ठिकाणी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये संशयित दोघांकडून देशी बनावटीची 2 पिस्तूल, 2 जिवंत काडतुसे, 1 रिकामी मॅगझिन व मोटरसायकल असा 1,95,600 रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. Satara जिल्हा पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या जिल्ह्यातील 2 अधिकारी व 9 कर्मचाऱ्यांना 2023 वर्षासाठी पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह जाहीर. Satara जिल्हा पोलीस दलाचा गौरव वाढला. Satara जिल्ह्यातील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी 10 जणांचे एक पथक मतदारसंघनिहाय लोकांच्या घरोघरी जाऊन मतदानासाठी आवाहन करणार आहे, अशी माहिती Satara जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे देशाच्या विकासातील योगदान लक्षात घेऊन त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे करणार असल्याची माहिती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिली.
खोऱ्याने मते घेणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पाटण खोऱ्याकडे केले दुर्लक्ष. खासदार उदयनराजे भोसले यांचे डेबेवाडी येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसवर टीकास्त्र. महाबळेश्वर अर्बन बँकेवर अजित पवार गटाचे वर्चस्व. अध्यक्ष व उपाध्यक्षपदाची निवड झाली संपन्न.